शिरोळ तालुक्यातील तीर्थक्षेत्र यांना जोडणारे रस्ते अरुंद चांगले बनवा, जेणेकरून येणाऱ्या भाविकांना तालुक्यातील तीर्थक्षेत्र वारी सुखकर होईल. जर येत्या आठ दिवसात कामाला प्रारंभ झाला नाही तर आपल्या कार्यालयासमोर घंटानाद करू, असा इशारा छत्रपती ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे यांनी जयसिंगपूर बांधकाम विभागाला निवेदनाद्वारे दिली आहे. तालुक्यात तीर्थक्षेत्र पर्यटन आहे. खिद्रापूर, कोपेश्वर, नृसिंहवाडी, दत्त मंदिर, सेनापती संताजी घोरपडे समाधीस्थळ असे अनेक ठिकाणी लांबून भाविक पर्यटक तालुक्यात येतात. मात्र त्या तीर्थक्षेत्राला जोडणाऱ्या रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे आज छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वाखाली रोहित मलमेसह कार्यकर्त्यांनी जयसिंगपूर बांधकाम कार्यालयावर शिष्टमंडळानं जाऊन बांधकाम अभियंता सूर्यवंशी यांना निवेदन दिले. तीर्थक्षेत्र ठिकाणी जाताना भाविकांना रस्त्यामुळे गैरसोय होतीये, आरोग्याची हानी होतीये. त्यामुळे तालुक्यात एकदा भेट दिलेल्या व्यक्तीला पुन्हा तालुक्यात परत येण्याची इच्छा होत नाहीये. सध्या टाकळी ते दानवाड हा प्रमुख मार्ग इतकी वर्ष झालं इतक्या भयानक अवस्थेत आहेच. शिवाय रस्त्यावर अतिशय मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला असून ही सार्वजनिक बांधकाम विभागाचं मात्र दुर्लक्ष प्रखरपणे जाणवत आहे. त्यामुळे तत्काळ रस्त्याची दुरुस्ती करून काम सुरू करा, अन्यथा कार्यालयावर घंटानाद आंदोलन करू, असा इशारा रोहित मलमे यांनी दिला आहे. यावेळी येत्या आठ दिवसात तत्काळ कामास सुरुवात करण्याचं आश्वासन अभियंता यांनी दिलंय. यावेळी छत्रपती ग्रुप जयसिंगपूर शहर प्रमुख विनायक पाटील, सागर पवार, कृष्णा होगले, दीपक नंदिवले, अमर चौगुले, कृष ऋषी कुरणे यांच्यासह छत्रपती ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.